ठाण्यातील कोलशेत ढोकाळी रोड हा गेल्या पाच वर्षापासून अर्धवट आहे. त्याचं काम अर्धवट झाल्याने समाजसेवक दत्ता घाडगे यांनी आरोप केले आहेत. रस्त्याचे रुंदीकरण व काँक्रिटीकरण करण्याचे काम सह्याद्री कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्यामार्फत आठ मार्च दोन हजार एकोणीसपासून चालू करण्यात आलेले असून उपलब्ध जागेमध्ये आतापर्यंत ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. परंतु सदरचा रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित होणाऱ्या आपल्या विभागाच्या H T L T poles आणि त्यावरील विद्युत वाहिन्या, transformers, R M U, feeder pillars यामुळे सदरचं काम व गटारची डक्टची कनेक्टिव्हिटी पूर्ण करता येत नाही. तसेच पोल्स व त्यावरील विद्युत वाहिन्या रस्त्याच्या मधोमध धोकादायक स्थितीमध्ये राहिलेल्या आहेत. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून भविष्यामध्ये एखादी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागील पाच वर्षापासून काम शंभर टक्के पूर्ण करता न आल्याने स्थानिक नागरिक व लोकप्रतिनिधी हे वारंवार पाठपुरावा करत आहेत. वाहतूक कोंडी होत असून त्यामुळे नागरिक त्रस्त असल्याचे घाडगे यांनी म्हटलं आहे. तसेच या विभागाचे स्थानिक माजी नगरसेवक संजय भोईर यांनी या सर्व कामांचा पाठपुरावा आपण गेली दहा वर्षापासून करत असून रस्त्यात आलेली घरे, ट्रान्सफॉर्मर व इतर गोष्टी आहेत, त्याचा महापालिकेकडून योग्य ती कारवाई अजून करण्यात आली नाही. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही पत्र देण्यात आलं आहे. तसेच निधीचीही मागणी करण्यात आली असल्याचं संजय भोईर यांनी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव दत्ता घाडगे. आपण आज ढोकाळी नाका इथं उभे आहोत. कोलशेत रोडचा रस्ता रुंदीकरणाचा जो प्रकार आहे गेली पाच वर्षापासून अजूनही चालूच आहे. की मार्च दोन हजार एकोणीसला या कामाची सुरुवात झाली होती आणि ह्या कामाची मुदत फक्त अठरा महिने होती. मात्र आज पाच वर्ष होऊन गेली, अजूनही हे काम पूर्ण झालेलं नाही आहे. इथं ट्रॅफिकची समस्या खूप मोठी आहे आणि या सगळ्या त्रासातून दररोज लोकांना जावं लागतं. आपण जर बघितलं की ही जी श्रीराम रोलिंग मिल आहे, ह्या कंपनीच्या मालकांनी स्वतः रस्ता रुंदीकरणासाठी जागा दिली, गटारचं काम केलंय, मात्र एक महिन्यापासून हे बंद पडलेलं आहे. याच्या पाठीमागं स्थानिक नेत्यांचं कुठलं राजकारण याच्याबद्दल मला काही कल्पना नाही. मात्र मी ठाण्याचा नागरिक म्हणून ठाण्याचे मुख्यमंत्री असून सुद्धा जर दोन किलोमीटरला जर पाच वर्ष दोन किलोमीटरच्या रस्ता रुंदीकरणाला जर पाच वर्ष लागू शकतील तर मा यांच्याकडून महाराष्ट्राचा विकास कसा घडेल याच्याबद्दल माझ्या मनात खरंच साशंकता आहे. त्याच्यामुळं ह्या रस्ता रुंदीकरणामध्ये एम एस सी बी असेल, ठाणे महानगरपालिका असेल आणि ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये जे आहेत शासकीय अधिकारी यांनी सगळं लक्ष द्यावं आणि दररोज ज्या लोकांना इथल्या स्थानिकांना जे ट्रॅफिकच्या त्रासातून जावं लागतं त्याच्यातून सुटका कशी मिळेल याच्याकडं ध्यान द्यावं असं मी विनंती करतो.
ते पाच ते सहा वर्षापासून या रस्त्याचं रुंदीकरण त्या ठिकाणी चालू आहे. काही रस्ते त्या ठिकाणी जो रस्ता रुंदीकरण त्याच्यामध्ये जे अडथळे त्या ठिकाणी निर्माण कंपनीज आहे होत्या आणि लोकांची घरं त्या ठिकाणी होती, ती घरं काढून घेण्याच्या संदर्भातला जो निर्णय त्या ठिकाणी महासभेने मंजूर केला होता आणि हा रस्ता रुंदीकरण त्या ठिकाणी करून देण्याच्या संदर्भात मी प्रपोजल त्या ठिकाणी मंजूर करून घेतला होता. कारण फ्युचरची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी जर बघितली आपण तर ती डेव्हलपमेंट जी करण्याचा जो प्रयत्न त्या ठिकाणी चारशे ते पाचशे एकरमध्ये त्या ठिकाणी ही डेव्हलपमेंट संपूर्ण कोलशेत रस्त्यावरील त्या ठिकाणी ही डेव्हलपमेंट आहे आणि ती रस्त्याचा सर्वांचा त्या ठिकाणी अंदाज घेऊन हा रस्ता रुंदीकरण त्या ठिकाणी एकशे वीस फुटाचा रस्ता जो चाळीस मीटरचा रस्ता त्या ठिकाणी आहे तर तो आपण त्या ठिकाणी डेव्हलप करण्याच्या संदर्भात जी मंजुरी घेतली होती ती त्याला पाच वर्ष त्या ठिकाणी झालेलं आहे आणि पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी जे जे अडथळे होते ते अडथळे अडथळे दूर करत आलेलो आहोत. एक राहिलेली गोष्ट त्या ठिकाणी की एम ई सी बी असेल किंवा महानगरपालिका अतिक्रमणच्याकडनं आम्हाला जी लोकांची घरं त्या ठिकाणी तुटली त्या घरांना त्या ठिकाणी घर दिला पाहिजे किंवा त्याला गाळ्याला त्या ठिकाणी गाळा दिला पाहिजे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी नियोजन महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं. तर तो नियोजन अजूनपर्यंत महापालिका सहकार्य त्या ठिकाणी करत नाही. पण ती करत नसल्यामुळं आम्हाला एकच त्या ठिकाणी की लोकांचं म्हणणं एकच आहे की आमची घरलेली घरं तोडलेली किंवा आमचं त्या ठिकाणी दुकान चालू होतं ते दुकान त्या ठिकाणी आम्हाला देण्यात यावं तरच त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सहकार्य करू अशी भूमिका त्या ठिकाणी बजावलेली आहे. काही लोकांनी त्या ठिकाणी राजकारण न करता जर असं जर एक विचार केला की रस्ता रुंदीकरण कसं त्या ठिकाणी होईल हा प्रयत्न त्या ठिकाणी जर केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीने रस्ता त्या ठिकाणी होऊ शकेल. काही लोकांना त्या ठिकाणी अनुभव नाही किंवा त्यांना त्या ठिकाणी माहिती नसेल तर त्यांनी माहिती घेण्यासाठी माझ्याकडे यावं, मी तुम्हाला माहिती त्या ठिकाणी देतो की ह्या याच्यातनं का कशासाठी त्या ठिकाणी रस्ता थांबलेला आहे. जर आपण निधी अभावी त्या ठिकाणी हा रस्ता थांबलेला आहे, आपल्याला सर्वांना कल्पना आहे की ही रस्ता निधी अभावी त्या ठिकाणी थांबलेला असल्यामुळं महानगरपालिकेला वारंवार आम्ही विनंती केली, शासनालाही विनंती केलेली आहे. माझी मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की आम्हाला हा रस्ता पूर्ण करण्याच्या संदर्भात एम ई सी बी त्या ठिकाणी असेल किंवा महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी असेल किंवा सर्व गोष्टी त्या ठिकाणी पुरवण्याचा जो महा शा महापालिकेचा आणि शासनाचा जो काम आहे आजपर्यंत त्या ठेकेदाराला जो बिल अदा त्या ठिकाणी करायला पाहिजे तोही त्या ठिकाणी केला नसल्यामुळं हा रस्त्याचं काम त्या ठिकाणी त्याचमुळं त्या ठिकाणी रखडलेलं आहे.